CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी खरोसा येथे भव्य महिला सन्मान मेळावा व लोकार्पण सोहळा या निमित्त औसा तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय अभिमन्यू पवार साहेब व त्यांच्या सौभाग्यवती शोभाताई पवार हे उपस्थित होते. हा मेळावा खरोसा गावचे सरपंच प्रशांत साहेब डोके यांच्या प्रयत्नाने व नियोजनाने पार पडला. तसंच कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर शिवसेना शिंदे गट तानाजी सुरवसे, गावचे सरपंच प्रशांत साहेब डोके, उपसरपंच विशाल क्षीरसागर, ग्रामपंचायत अधिकारी श्रीकांत गोरे, चेअरमन अमोल सांडूर, शेखर तथा सोनवणे, संजय कुलकर्णी, भाग्यश्री ताई यादव, सचिन आसरवाडे, बालाजी निकम, नितीन कवठाले, प्रशांत राऊतराव, दादासाहेब होगले, अमर डोके, नेताजी बालाजी, अजय साळुंके, बालाजी नरवटे, खालील शिकरकर व सर्व उपस्थित मान्यवर, खरोसा गावातील बचत गट महिला व आशा कार्यकर्त्या व गावातील माता भगिनी व पुरुष मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भजनी मंडळ उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन राहुल दत्तात्रय डोके यांनी त्यांच्या शब्दांद्वारे मानले. हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्टपणे संपन्न झाला. CT India News साठी तालुका प्रतिनिधी सागरजी तोडकर, औसा.